है. आप बोलते हो मैनमेड मशीन है, स्टैंड अलोन मशीन है, इसमें किसका इंटरवेंशन नहीं है. ये दस हजार वोट आए कहां से?
सर, क्या ऐसे और जगह में भी कहीं हुआ है?
जितेंद्र आव्हाड आव्हाड सर, तुम्ही अ, आपल्या पक्षाच्या वतीनं किंवा महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वोच्च
मावळात मावळात कमी झालं.
हे बघा, आ- मी महाविकास आघाडी, पॉलिटिकल पक्ष वगैरे बोलत नाही.
न्यायालयात काही याचिका करण्यात आली होती की फेटाळली?
मी पूर्ण महाराष्ट्राचं चित्र सांगतोय की महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. ही मतं आम्ही दिलेलीच नाही, ती मतं आली कुठनं?
नाही सर, मी प्रश्न असा विचारते की याचिका काही
म्हणजे आता ए- एका ठिकाणी मला माहिती आहे सोमवारी आंदोलन होणार आहे आणि त्याच्यात कमीत कमी पंचवीस हजार लोक सामील होणार आहेत. हे लोकशाही तुम्ही चक्काचूर करून टाकाल.
आपल्या वतीनं काही अशी याचिका वगैरे केली गेली होती का?
आता म- मी याचिकेत असं आहे, हे शेवटी पॉलिटिकल लढाई आहे, काय कोर्टाची लढाई नाही. कोर्टाला म्हणायला काय जातं, नाही नाही लवकर लवकर आटोपलं पाहिजे, चार पाच तासात काउंटिंग झालं पाहिजे. अमेरिकन प्रेसिडेंटचं काउंटिंग सात सात दिवस चालतं. अमेरिकेतल्या लोकांना काम नाही काय? फक्त भारतातलीच लोक कामं करतात?
एक एक
सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की लवकर लवकर काउंटिंग झालं पाहिजे, अं, लोकांचा वेळ वाया जाता कामा नये. अमेरिकेतल्या लोकांना कामं नाही आहेत. आत्ता ट्रम्प वर्सेस ती विलियम्स होती ना, सुनीत Sunita Williams,
हां,
Kamala Harris.
Kamala.
Kamala Harris, Kamala Harris versus ट्रम्पचे अडीच दिवस चाललं काउंटिंग. मग अमेरिकेतल्या लोकांना कामं नाहीत?
पण न्यायिक लढाई तर लढावी लागणार ना सर?
न्यायिक लढाई काय मिळणार आम्हाला? ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. सुप्रीम कोर्टाला आम्ही सांगितलं, एक तर बॅलेटवर जा, नाही तर शंभर टक्के व्हीव्हीपॅट काउंटिंग करा. ट्रान्सपरन्सीच नाही आहे. मी बटन दाबल्यानंतर माझं मत कुठे जाणार आहे हे मला शेवटपर्यंत समजलं पाहिजे ना. ते अंध कुठे गेलंय मला समजलंच नाही. मी टाकलं पण गेलं कुठल्या बिळातनं बाहेर. मी उंदीर पकडलाय पण उंदीर कुठल्या बिळातनं आला आणि कुठल्या बिळात गेला हे समजलंच नाही.
काउंटिंग मशीन वेगळी आहे.
काउंटिंगमध्ये जेव्हा ते बाहेर पडतं सगळं, त्याच्यात उलटापालटी झालेली असते.
मशीन वेगळी, काउंटिंग मशीन वेगळी आहे.
बरोबर आहे ना, सगळे असतात, पण त्याच्यातच man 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 intervention, human being intervention असतं ना. एक सेट प्रोग्राम असतो, तो सेट प्रोग्राम त्याला लावतात. म्हणून तर नाशिक मधल्या संशयास्पद मतमोजणी आहे ना, एक अडतीस एक अडतीस एक अडतीस एक अडतीस. असं कधी झालंय काय?
सर, चालीस सेकंड तक वहाँ कोई जाता नहीं. आपने बटन दबाया, फिर अपन जब तक बाहर निकलते हैं तब तक मशीन दूसरा भी फेंक सकता है.
वोटिंग मशीन आणि काउंटिंग मशीन
कमी झाले. दुसरा प्रकार, दोन लाख ऐंशी हजार टोटल मतदान, दोन एकोणसत्तर हजार मोजले गेले, हजार मतदान गेलं कुठं?
है कि नहीं?
हे बघा, मावळमध्ये झालं मतदान दोन लाख ऐंशी हजार आणि मोजणी केलेली मतं दोन लाख एकोणऐंशी हजार, म्हणजे एक हजार कमी झाली, इथे एक हजार वाढली.
नऊ हजार.
असं आहे की स्टँड अलोन मशीन म्हणजे it has to be like a calculator. दोन अधिक दोन चार, दोन अधिक दोन साडेचार नाही, किंवा दोन अधिक दोन साडेतीन नाही. या मशीनमध्ये झालं, दाखवलं ना आम्ही साडेचार झालेलं.
सर, E V M पर आप सवाल उठा रहे हैं, एग्जैक्ट प्रॉब्लम कहाँ पर है जब आप पूरी E V M पे सवाल उठाते हैं और करीब दस हजार नौ दस हजार वोट ज्यादा आप बात कर रहे हैं,
अरे बा, हमने हमने बात नहीं की, दिखाई देता है ना टोटल वोटिंग का ना, तुम्हारे पास परसेंटेज है, आंकड़ा है, और बाद में तुम खोले आंकड़े तो आंकड़े में दिखाई दिया कि भाई ये कम है और ये ज्यादा है, तो कैसे ज्यादा हुए?
कैसे हो रहा है सर?
दहीसरच्या मनसेच्या उमेदवाराचं उदाहरण,
तो एक यही तो सवाल है हमारा, कैसे हुए?
दहीसरच्या मनसेच्या उमेदवार
एक मनसे का उम्मीदवार है दहीसर से, उसके घर के वोट नहीं मिले उसको, उसकी पत्नी ने वोट नहीं दिया है.
दोन दोन
इतनी भी नाराज नहीं होती ना पत्नी बेचारी, वो तो मर्द को वोट करेगी ना.
कुणाल पाटील झिरो मतं पडलं त्याच्या गावात.
अच्छा, हमारा एक उम्मीदवार है धुलिया का, जिसका खानदान उधर से चुन के आ रहा है धुलिया में, उसके गांव में उसको जीरो वोट, जीरो,
कुणाल पाटील.
तो मतलब सर, जब काउंटिंग करते हैं उधर ही कहीं फेरबाजी?
नामुमकिन है. नहीं नहीं, उधर नहीं होता, ये पहला ही सेट कर देते, उधर नहीं होता. आणि मग ते जातं. आमचं म्हणणं काय आहे की व्हीव्हीपॅट आलं ना, तुम्ही त्या माणसाच्या हातात देऊन टाका ना व्हीव्हीपॅट काढून, की बाबा हा तुझा व्हीव्हीपॅट घेऊन जा, इथे चालू दे तुमचं, म्हणजे तुमची मतमोजणी लगेच होईल ना. पण लोकांना समजेल तर माझं मत गेलं कुठे आहे. व्हीव्हीपॅट मध्ये दिसलं. मला एक माहिती आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला द्यायची आहे. पुण्यामध्ये भोसरी मतदारसंघामध्ये एकंदर मतदार झालं मतदान झालं तीन लाख पासष्ट हजार पंचावन्न आणि मतमोजणी झाली त्याची टोटल केली तर ती ती येते तीन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे सत्तेचाळीस, म्हणजे तब्बल नऊ हजार चारशे ब्याण्णव मताचा फरक आहे. माझा हाच प्रश्न आहे की आमच्याकडे आम्ही वायफाय वापरत नाही, आम्ही हे वापरत नाही, आम्ही ते वापरत नाही, स्टँड अलोन मशीन असते. स्टँड अलोन मशीन कॅल्क्युलेटर पण असतं.
पण कॅल्क्युलेटरमध्ये दोन प्लस दोन चार येतात, कधी पाच येत नाहीत. मग हे दहा हजार मतं वाढली कशी, कुठून आली मतं? जर तुमचं मशीन स्टँड अलोन आहे तरी मतं आली कुठनं? आणि दहा हजार मतं is a substantial figure in Vidhan Sabha. आणि असे तर अनेक आता उघड येतील, लोक आता खणून खणून काढतील. ह्याच्यात आजही आमचं स्पष्ट मत आहे की कोर्टाने जरी कितीही सांगितलं तरी सगळ्या व्हीव्हीपॅटची मोजणी झाली पाहिजे आणि जे काय खरोखर आहे ते समोर आलं पाहिजे. आणि हे मी मागणी करतोय, मी सत्त्याण्णव हजारनी जिंकलेलो आहे
दोन हजार चौदा पासून मागणी आहे.
आणि मी ही कधीपासून मागणी करतोय, आज नाही, पहिल्यापासून माझी मागणी आहे की तुम्ही मॅनमेड मशीनवरती विश्वास ठेवू नका. It can be hacked at any given point.
Sir, Hindi में जानकारी, सर, हिंदी में जानकारी दीजिए.